नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार अधिकारी, पंचवीस पोलीस कर्मचारी, पासष्ट होमगार्ड आदी फौज फाट्याने राहुरी शहरात नाकाबंदी करून विना नंबर आणि फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या शहात्तर दुचाकीवर दंडात्मक कारवाई करून एकूण सेहेचाळीस हजार रुपये दंड वसूल केला. राहुरी पोलीस ठाण्यात सन दोन हजार तेवीसमध्ये एकूण एकशे बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्यापैकी केवळ बारा गुन्हे अद्यापपर्यंत उघडकीस आलेले आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेट आणि फॅन्सी नंबर प्लेट असलेली वाहने चालतात. विना नंबर वाहनाकडून अपघात घडून वाहन निघून गेल्यास त्याचा शोध लावण्यात अडचणी येतात. तसेच चोरीच्या वाहनांचा शोध घेण्याच्या उद्देशाने आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चार पोलीस अधिकारी, पंचवीस पोलीस कर्मचारी आणि पासष्ट होमगार्ड यांचे सहा पथक तयार करण्यात आले आहेत. सदर सहा पथकांकडून राहुरी शहरातील मल्हारवाडी चौक, बारागाव नांदूर चौक, शनी शिंगणापूर फाटा, शनी मंदिर चौक, पाच नंबर नाका, पाण्याची टाकी चौक अशा सहा ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. यावेळी विना नंबर प्लेट आणि फॅन्सी नंबर प्लेटच्या एकूण शहात्तर वाहने वाढ आढळून आली. पथकाने सदर दुचाकी ताब्यात घेऊन कागदपत्रांची तपासणी करून दंडात्मक कारवाई करून सोडून दिले आहे. या कारवाईत एकूण सेहेचाळीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. दरम्यान चार दुचाकीचे कुठलेही कागदपत्र उपलब्ध नसल्याने सदर गाड्या चोरीच्या आहेत का याची चौकशी पोलीस पथकाकडून सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, सुनील फुलारी, एकनाथ आव्हाड, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास वैराळ, जानकीराम खेमनर, शकूर सय्यद, वाल्मिक पारधी, पोलीस नाईक रामनाथ सानप, बाबासाहेब शेळके, विकास साळवे, पोलीस शिपाई जयदीप बडे, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, गणेश लिपणे, आदिनाथ पाखरे, जालिंदर धायगुडे, प्रवीण आहिरे, रमी पवार, अमोल गायकवाड, भाऊसाहेब शिरसाट, संतोष राठोड, रवी कांबळे, गोवर्धन कदम, अंकुश भोसले, रोहित पालवे यांनी केली.